नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आयसीडीएस आयुक्तांसोबत कृती समितीची बैठक यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या हे शासन स्तरावरती मान्य करण्यासाठी व मान्य होण्यासाठी 28 जून रोजी आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 28 जून रोजी आझाद मैदानावर होणाऱ्या या जोरदार शक्ती प्रदर्शनबद्दल या ठिकाणी आपण माहिती पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेली ही माहिती आहे. बघा, बऱ्याच जणांनी मला कमेंट करतात की ही माहिती चुकीची आहे, खोटी आहे, परंतु ही माहिती जी आहे ती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने पाठवलेला आहे. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आयसीडीएस आयुक्तांसोबत कृती समितीची बैठक यशस्वीरित्या संपन्न. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी 28 जून रोजी आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणार. बेलापूर, 13 जून 2024. बघा, तारीख आहे 13 जून 2024. आज रोजी माननीय आयसीडीएस आयुक्त श्री कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती व अन्य निमंत्रित संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक अत्यंत खेळीमेळीच्या व सकारात्मक वातावरणात पार पडली. बैठकीत खालील विषयावर चर्चा होऊन कार्यवाही करण्याचे मान्य करण्यात आले. बघा, एकूणच या बैठकीमध्ये म्हणजे आपले आयसीडीएस आयुक्त जे आहेत श्री कैलास पगारे यांच्या अध्यक्षतेखाली आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं या ठिकाणी ही बैठक पार पडलेला आहे आणि अगदी सकारात्मक वातावरणामध्ये ही बैठक या ठिकाणी पार पडलेला आहे. आणि राहिला आपला महत्त्वाचा मुद्दा, या बैठकीमध्ये कोणकोणत्या मुद्द्याला किंवा कोणकोणत्या विषयावरती चर्चा झालं ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, हा व्हिडिओ तुमच्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. सेविका व मदतनीसांना प्रत्येकी 10,000 मानधनवाढ प्रस्तावित करावी या मागणीवर त्यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे मान्य केले. बघा, पहिला अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी या बैठकीमध्ये या विषयावरती चर्चा झालेला आहे. आपल्या ज्या सेविका ताई आहेत, मदतनीस आहेत, त्यांना प्रत्येकी 10,000 मानधनवाढ प्रस्तावित करावी या मागणीवरती शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचं मान्य या ठिकाणी केले. मासिक पेन्शनबाबत योजनेचा प्रस्ताव शासनाकडे गेलेला असून तो निर्णय अंतिम टप्प्यात आहे.
ग्रॅच्युइटीबाबत निर्णय घेण्यात आला असून निधी मंजूर करण्यात येईल. 2022च्या आधी नियुक्त 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती करण्यात येईल. सुपरवायझर पदाची भरती प्रक्रिया लवकरच सुरू करण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादेचे निकष बदलण्यासाठी उच्च न्यायालयाचा आधार घ्यावा लागेल. बघा कशा किती महत्त्वाच्या अशा मुद्द्यांवरती चर्चा झालेला आहे या बैठकीमध्ये. मुंबईसारख्या महानगरात अंगणवाडीचे भाडे हे किमान 4000 करण्याचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला जाईल. सर्व थकीत एक रकमी सेवा समाप्ती लाभाच्या रकमा 3 महिन्याच्या आत या ठिकाणी दिल्या जातील. मोबाईल व पोषण ट्रॅकर ॲपचे प्रशिक्षण दिले जाईल. रिचार्जची रक्कम वाढवण्यासाठीचा प्रस्ताव हे शासनाकडे सादर केला जाईल. बघा, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 8 किलोमीटरपेक्षा जास्त अंतरावर बोलावल्यास TA DA देण्याचा आदेश या ठिकाणी काढला जाईल. पहा पुढे, नागरी प्रकल्पात रूपांतरित या ठिकाणी नागरी प्रकल्पात रूपांतरित आदिवासी लाभार्थ्यांना पेसा अंतर्गत अमृत आहार योजना लागू करण्याबाबत आदिवासी विकास विभागाकडे पाठपुरावा केला जाईल. दुर्गम भागाचा 100 रुपये, 100 व 75 रुपये भत्ता पुन्हा सुरू करण्यात येईल. 5 व 10 वर्षावर मिळणारी केंद्रीय वाढ रुपये 31 व 32, तसेच 10, 20, 30 वर्षाच्या सेवेनंतर मिळणारी 3, 4, 5% वाढ हे फरकासहित देण्यात येईल. बघा पुढे, आहाराबाबतच्या तक्रारी सोडवल्या जातील. तसेच आहार व इंधनाचे दर वाढवण्यासाठी केंद्राकडे पाठवलेल्या प्रस्तावाचा या ठिकाणी पाठपुरावा केला जाईल. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय रजा देण्याचा प्रस्ताव हे शासनाकडे सादर केला जाईल. अंगणवाडीचे सर्व साहित्य अंगणवाडी केंद्रात पोहोचण्याच्या मागणीवर विचार केला जाईल. बैठकीत कृती समितीच्या वतीने कॉ. M. A. Patil, Subhash Shami, Dilip Utane, Datta Deshmukh, Rajendra Bawke, Sangeeta Kamble, Rajesh Singh, Nilesh Datkhide सहभागी झाले होते. प्रशासनाच्या वतीने माननीय उपायुक्त विजय क्षीरसागर, संगीता लोंढे, श्री काकडे व अन्य अधिकारी उपस्थित होते. उपरोक्त प्रस्तावित विषय व मानधनवाढीची मागणी या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी व लागण्यासाठी शासनावर दबाव आणणे आवश्यक आहे व त्यासाठी ठरल्याप्रमाणे विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणे आवश्यक आहे, असा निर्णय बैठकीनंतर झालेल्या कृती समितीच्या बैठकीत या ठिकाणी घेण्यात आला.
त्यानुसार सर्व जिल्ह्यांची मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समितीने केले आहे. बघा, आपला महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता M.A. Patil, Subhash Shamim, Dilip Utane, Kamal Parulekar, Bhagwanrao Deshmukh, Jeevan Surude, Jayashree Patil अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी येत्या 28 जून रोजी आझाद मैदानावर जोरदार शक्ती प्रदर्शन करणार, याबद्दल अशी माहिती आपल्या कृती समितीने दिलेला आहे. ही माहिती सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.